मित्रांनो नमस्कार. आज तुम्हाला एक विनंती करणार आहे, कृपया प्रतिसाद मात्र जरूर द्या, कारण विनंतीच आहे. तसं पाहिलं तर आपण आपल्या शोध न्यूज चॅनलला प्रचंड प्रतिसाद दिला आहे, मी कबूल करतो, मी आपले आभारही व्यक्त केले आहे. आता मात्र एक अडचण झाली आहे. काही तांत्रिक दोषामुळे शोध न्यूज हे चॅनल चालवता येत नाही. त्यामुळे आता shodhnews marathi या नावाने नवे चॅनल घेऊन आपल्यासमोर उपस्थित आहे. त्यामुळं कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायचे टाळू नका. आपल्या मदतीनेच हे चॅनल पुढे जाणार आहे. कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, ही पुन्हा एकदा विनंती आहे. तर आता आपला मूळ विषय. मित्रांनो, मागील काही दिवसापासून राज्यात उन्हाळा आणि उकाड्याने लोक अगदी हैराण झालेले आहेत, कारण उन्हाचा कडाका देखील नेहमीपेक्षा दरवर्षीपेक्षा यावेळेला काहीसा अधिकच आहे. त्यामुळं सर्वजण पावसाची आतुरतेने वाट पाहत आहेत. आता राज्यात मान्सून केव्हा हजेरी लावणार हा प्रश्न सगळ्यांच्या ओठावर आहे, मनात आहे. मे महिना आला की आगामी पावसाळ्याचे अंदाज सुरू होतात, वेध लागतात. हवामान विभाग काय सांगतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले असते. आता मे महिना अर्धा झालाय आणि या संदर्भात मान्सूनची आनंद वार्ता देखील समोर आलेली आहे. राज्यात 12 जूनपर्यंत मान्सूनचं आगमन होणार असल्याची माहिती आता मिळत आहे. ही राज्यातील पावसासंदर्भात मोठी अपडेट म्हणावी लागेल. सर्वजण वरुण राजाच्या प्रतीक्षेत आहेत, केव्हा एकदा पाऊस येईल यासाठी बळीराजाचे डोळे तर आसुसले आहेत. त्यामुळे त्यांना हा एक दिलासा ठरणार आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या हालचालीवरून हे संकेत मिळत आहेत. राज्यातील पावसासंदर्भात ही आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आहे. 19 मे पर्यंत नैऋत्य मान्सून म्हणजे नैऋत्य मान्सून अंदमान आणि निकोबार बेटावर दाखल होण्याची शक्यता व्यक्त केली गेली आहे. तर 19 मे पर्यंत मान्सून भारतात येईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. यावरून महाराष्ट्रामध्ये मान्सून 12 जून रोजी दाखल होऊ शकतो असा हवामान विभागाने अंदाज व्यक्त केला आहे. आता काही दिवसातच हा मान्सून राज्यात येऊन धडकणार आहे आणि बळीराजा पुन्हा एकदा सुखावून जाणार आहे. यंदा राज्यात मान्सून लवकर हजेरी लावणार आहे. 30 जून रोजी दिल्लीत तर त्या अगोदर 10 जून रोजी चेन्नईमध्ये मान्सूनची शक्यता वर्तवली गेली आहे. भारतामध्ये यावर्षी यावर्षीचा मान्सूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. IMDने मे महिन्याच्या सुरुवातीला सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज देखील व्यक्त केलेला होता.
दक्षिणेकडील राज्य तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळमध्ये पुढील 2 दिवस वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू राहू शकतो. महाराष्ट्रातील काही ठिकाणी गेल्या 2-4 दिवसामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. अनेक ठिकाणी पावसाळी वातावरणही तयार झालेलं आहे. बंगालच्या उपसागरामधून भारताकडे मान्सून सरकण्यासाठी परिस्थिती आता अनुकूल झाली आहे. त्यामुळे लवकरच मान्सून आपल्या राज्यात देखील धडकणार आहे. यावर्षी जास्त पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. सध्या तरी राज्यात अवकाळीचा धुमाकूळच पाहायला मिळत आहे. गारपीट आणि वादळी वाऱ्याने नागरिकांची पुरती दाणादाण उडवून दिली आहे. हवामान विभागाने आज तरी चांगली आणि दिलासादायक बातमी दिली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता त्यांचा हा अंदाज खरा ठरला तर बळीराजा नक्की सुखावला जाईल. वाट पाहूया पहिल्या पावसाची, कारण हवामान विभागाचा अंदाज कधीतरीच बरोबर येतो. यावेळी हा अंदाज खरा ठरेल काय? मग तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत जरूर मांडा. चॅनल सबस्क्राईब करायचे तेवढे विसरू नका मित्रांनो. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.